नमस्कार, माझं नाव दीपक कोठुळे, राहणार खडकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. यावर्षी अवकाळी पाऊस पंधरा मेलाच झाला आणि ताणही खूप भरपूर बसलं नसतानासुद्धा माझ्या बागाला फुटायची गॅरंटी नसतानाही मी सोळा मेलाच लगेच फवारा घेतला आणि त्या फवाऱ्याचा परिणाम मला आज असा जाणवला की माझे झाडं जवळजवळ सगळे झाडं बऱ्यापैकी फुटू राहिले आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे की बुवा चार पानाच्या पुढे नवती गेली तर बाग फुटणं जरा मुश्किलच, अवघडच असतं. त्याच्याकरता योग्य वेळेसच योग्य फवारणी झाली पाहिजे असं माझं वैयक्तिक वैयक्तिक मत आहे. आणि रोज जवळजवळ पंधरा मेपासून रोज पाऊस होत आहे, तरी पण माझा बाग फुटला. मला गॅरंटी नव्हती की माझा बाग फुटन म्हणून. हे पहा कशा प्रकारे बाग फुटला आहे. जवळजवळ भरपूर प्रमाणात याला माल दिसत आहे आणि प्रत्येक फांदीला असे जवळजवळ सर्व बागेत असाच निघाला आहे. माझे जवळजवळपास एक हजार झाडं आहेत.